News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महाबळेश्वरचं फील तोही अहिल्यानगरमध्ये. हेरिटेज वॉक टीमचा काळेज रिसॉर्टला थंडगार सलाम. रिसॉर्ट नाही, मस्त धमाका. हेरिटेज वॉक टीमनं दिलं काळेज रिसॉर्टला वाव रेटिंग. अहिल्यानगरच्या हेरिटेज वॉकच्या सदस्यांनी थेट निसर्गाच्या कुशीत असलेल्या काळेज आर्किड रिसॉर्टला भव्य दिव्य भेट दिली आहे आणि एका शब्दात प्रतिक्रिया दिली, वाह भारीच. विळद घाटाच्या हिरवाईत, पक्ष्यांच्या किलबिलाटात आणि मस्त थंड हवेत मनसोक्त वेळ घालवताना काहींनी तर चक्क महाबळेश्वरला आलो की काय असा प्रश्न विचारला. सदस्यांनी रिसॉर्टची पाहणी केली आणि खास खवय्यांच्या असलेल्या पदार्थांच्या मेजवानीचा आस्वाद घेतला. CA Dnyaneshwar काळे यांनी उभारलेलं हे रिसॉर्ट म्हणजे फक्त जागा नाही तर निव्वळ जादू आहे असं मत काही सदस्यांनी व्यक्त केलं. हेरिटेज वॉकच्या सदस्यांच्या प्रतिक्रिया ऐकून रिसॉर्टच्या झाडांनाही आनंद झाला की काय असं वाटायला लागलं. शहराच्या अगदी जवळ असलेल्या या ठिकाणी नागरिकांनी नक्की भेट द्यावी आणि महाबळेश्वरसाठी आता पुण्या मुंबईला धावपळ न करता इथेच निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा असाही आग्रह त्यांनी धरला. तर अहिल्यानगरकरांनो, जर महाबळेश्वरचा थंडावा, भुरकन उडवणारे वारे आणि तोंडाला पाणी सुटायला लावणारे पदार्थ एकाच ठिकाणी अनुभवायचे असतील तर काळेज आर्किड रिसॉर्टला एक चक्कर मारायला नक्की जा. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि इतिहासकार भूषण देशमुख, रोटरीचे अध्यक्ष नितीन थाडे, अमोल बास्कर, संजय कुलकर्णी, निनाद थाडे, विक्रम कठाने, नगर हेरिटेज वॉकचे इतर सदस्य उपस्थित होते.
मध्ये आपण ज्ञानेश्वर सरांच्या या सुंदर अशा रिसॉर्टला भेट द्यायला सगळेजण आलो. अतिशय सुंदर असे हे रिसॉर्ट आपल्याला आज सगळी माहिती सरांनी दिली, पाहायला मिळालं. खरं तर फार कष्ट घ्यावे लागले असतील एवढ्या डोंगराळ भागात ही प्रॉपर्टी उभा करणं. आणि सरांनी छान म्हटलं की MPR आपण पाहिलं की तिथं हे ओपन ब्रिक स्ट्रक्चर आहे, तर तसा फील आपल्याला इथे आला. छान कौलारू आहे ज्यांनी टेम्परेचर कंट्रोल इथं जाणवतं आपल्याला. छान हवा इथे मोकळी खेळती मिळते. आपण ट्रेकिंगला गेलो, तिथे पण तलाव, पाण्याचा साठा आपण बघितला, गोल राऊंड आपण त्याचा घेतला. त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. सरांनी मोलाचा वेळ आपल्यासाठी दिला. सर्व हेरिटेज वॉक ग्रुप तर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप मेहनत घेतली दिसतं. वास्तव एवढी झाडी म्हणजे सोपं नाहीये. हे 5-10 वर्षाची मेहनत आहे आणि खूप छान आहे. नुकतंच त्यांनी सुरुवात केली, तर नक्कीच आमच्या रोटरीच्याच देखील आमच्या भविष्यातल्या सर्व मिटिंग आम्ही इथे नक्की घ्यायचा प्रयत्न करू आणि हेरिटेज वॉकच्या माध्यमातून आणखी आपण प्रयत्न करूया. फार छान हे नियोजन आहे आणि नगरमध्ये, नगरच्या जवळ इतकं छान वास्तू आहे, हे बघायला मला आनंद होतोय. मेहरबाबा ट्रस्टतर्फे मी आणि उत्तर केंद्र आणि रोटरीतर्फे मी भूषण सरांना विनंती करतो की सरांचं आपण स्वागत करावं.
ही किंवा तपश्चर्याची ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवास, संत ज्ञानेश्वर इथे येऊन गेलेले आहेत. एवढंच काय, आदिमानवाच्या काळामध्ये जेव्हा माणूस घरात राहत नव्हता, अन्न शिजवत नव्हता, शिकार करून जगायचा, तेव्हाच्या काही गुहा आणि तेव्हाची काही जुनी कातळ शिल्प, आपल्याकडे कातळ शिल्प फार कमी आहेत, कोकणामध्ये रत्नागिरीला आहेत, पण इथे आम्ही मध्ये गेलो होतो मागच्या वर्षी, आपण हेरिटेज वॉकला गेलो होतो, तेव्हा या भागामध्ये ती कातळ शिल्प पण आपल्याला आढळलेली आहेत.
कमी आहे.
आणि त्याच्याही पेक्षा महत्वाची म्हणजे की इथे जो हा सगळा डोंगर दिसतो, याच्या पोटामध्ये इतकी रत्न आहेत की त्याची किंमत अमूल्यच, म्हणजे लाखो कोट्यवधी रुपयांमध्ये पण त्याची किंमत होऊ शकत नाही.
हो.
एवढा दुर्मिळ असा खनिजांचा साठा, वनौषधींचा साठा. आणि आता आपण आहोत हा सगळा धार्मिकदृष्ट्या पण फार महत्वाचा भाग आहे. खोपेश्वराचं मंदिर असेल किंवा खाली आपलं जो केकताईचा भाग आहे किंवा गवळीवाडा आहे, ही सगळी फार महत्वाची सगळी भूमी आहे. आणि विळद स्टेशन हे पण ऐतिहासिक स्टेशन आहे. जेव्हा स्वातंत्र्य लढ्यामध्ये 12 राष्ट्रीय नेते आपल्या नगरच्या किल्ल्यामध्ये होते, पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद. नेहरूंची जेव्हा सुटका झाली शेवटची, तेव्हा नगरमध्ये फार गोंधळ होईल किंवा फार गर्दी होईल, त्यांना स्टेशनवर सोडता येणार नाही, म्हणून त्यांना इथे आणलं विळदला आणि इथल्या स्टेशनवरती रेल्वे थांबून मग त्यात बसून त्यांना नेण्यात आलं होतं. हा प्रसंग स्वतः नेहरूंनी लिहून ठेवलेला आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये तो सगळा प्रसंग आपल्याला वाचायला मिळतो. सर, मुंबई पुण्याचे लोक हवा खाण्यासाठी येतील एवढी
येत
ते माहीत
छान या दिवसामध्ये मार्च महिन्यामध्ये इतकं छान आल्हाददायक वातावरण आहे. श्रावणात काय असेल तर आपण श्रावणात एकदा पुन्हा येऊयात. या परिसरामध्ये सकाळी फार छान हा जो तलाव आहे, खरं म्हणजे अँबी व्हॅली म्हणून त्याला छानपैकी होईल.
<laughs>
पावसाळ्यात धबधबा देखील आपल्याला अनुभवता येईल. अनेक प्रकारचे पक्षी आपल्याला इथे पाहायला मिळाले, तिथे तर अनेक वन्य प्राणी देखील येत असतात. मला असं वाटतं की अशा पद्धतीने विचार करणारी जर माणसं आपल्याकडे नगरमध्ये तयार झाली तर नगरचा पर्यटन विकास हा काही फार मोठा काळ लागणार नाही. 2-3 वर्षामध्ये सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, असे रिसोर्ट झाले, अशा प्रकारे बाहेरचे पर्यटक आकर्षण त्यांना इथे उपलब्ध झालं, तर मला वाटतं नगरमध्ये रोजगार वाढेल, नगरमधल्या प्रत्येकाला त्यातून काहीतरी शेअर मिळेल आणि शहर पुन्हा वैभवाच्या शिखरावर जाऊ शकेल.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.